नागपूरमध्ये संत संताजी जगनाडे महाराज यांची जयंती विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. यामध्ये श्री साई शिक्षण नागपूरद्वारे संचालित राजीव गांधी निवासी मूकबधीर विद्यालय काटोल येथे श्री संत संताजी जगनाडे महाराजांची 400वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कर्मचारीची सांगता मूकबधीर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून करण्यात आली. तर काटोल, जिल्हा नागपूर येथे श्री संत संताजी जगनाडे महाराजांची 400वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संताजी मंदिर येथे तसेच संताजी युवक क्रेडिट को-ऑपरेटिव्ह सोसायटी येथे मूर्तींचा अभिषेक करून माल्यार्पण करण्यात आले. श्री संत संताजी जगनाडे महाराज चौकात फोटोला माल्यार्पण करण्यात आले. राजीव गांधी निवास मूकबधीर विद्यालय काटोल येथे संताजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. मुख्य मार्गाने पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. विविध प्रकारचे पात्र सादर करण्यात आले होते. कार्यक्रमाची सांगता काल्याचे कीर्तनाने झाली. सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे भव्य आयोजन जन्मोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाला सर्व समाज बांधवांनी तन मन धनाने मोठ्या प्रमाणात मदत केली.